नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये लावण्या आणि अर्णव दोघे एकमेकांशी बोलत असतात. तर अर्णव लावण्याला म्हणतो, तू फक्त लर्निंगवरती फोकस कर, बाकी कुठेच नाही. आणि तू मला अजून सांगितलेलं नाही आहेस की तू घरी रेड रोजेस का पाठवले होते. तर मग आता लावण्याला नेमकं आता अर्णवला काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. लावण्या जरा विचार करते आणि मग आता अर्णवला सांगते, अरे तुझ्या अंडर बिझनेस ट्रेनिंगला आज 1 वर्ष पूर्ण झालं आणि म्हणून तुला मनापासून thank you म्हणायचं होतं, सिरियसली, म्हणूनच मी हे सगळं केलं. मग त्याच्यानंतर लावण्याचं बोलणं ऐकल्यानंतर अर्णव आता चिडतो आणि आता लावण्यावरती ओरडत म्हणतो, हे बघ तुला बुके द्यायचाच होता तर तू तो ऑफिसमध्ये देऊ शकली असतीस, तू पर्सनली thank म्हणू शकली असतीस मला, पण मात्र बुके घरी पाठवण्याची काय गरज होती. आता अर्णव असेच प्रश्न विचारत असतो आणि त्याचं उत्तर लावण्याला नेमकं अर्णवला काय द्यावं काहीही समजत नसतं. लावण्या आता विचार करू लागते, अरे काय आहे, तो बुके ना मी संध्याकाळीच पाठवणार होते तू घरी असताना. I guess की तो सकाळी डिलिव्हर झाला, बहुतेक डिलिव्हरी बॉयकडनं काही मिस्टेक झाली असणार. I am so sorry. PMच्या जागी त्याने AM consider केलेला असावा. लावण्या बरोबर अशी फालतू कारणं अर्णवला सांगत असते आणि ते अर्णवला सुद्धा पटत असतं. लावण्या अर्णवची माफी मागत असते, पण मात्र अर्णव म्हणतो की मेक शुअर परत असं काहीही नाही होणार. लावण्या आता हो बोलते आणि तिकडनं निघून जाते. मग त्याच्यानंतर बाहेर येताच एक माणूस आता लावण्याकडे कसले तरी पेपर्स घेऊन येतो. लावण्या अर्णवच्या बोलण्यामुळे अधिक चिडलेली असते आणि ती सगळे पेपर्स आता त्या माणसाच्या अंगावरती उधळून लावते आणि त्याला स्पष्टपणे सांगते की नेक्स्ट टाइम मूड बघून समोर येत जा. लावण्या रागातच लगेच तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी आणि आता आजी दोघी गणूबाप्पाच्या मंदिरामध्ये आलेले असताना आता ईश्वरी गणपती बाप्पाला पेढ्याचा बॉक्स समोर ठेवते आणि त्याला सांगू लागते की गणूबाप्पा हे पेढे तुझ्यासाठी, अरे मला नोकरी मिळून गेली आहे, सगळ्यात आधी मी तुझं तोंड गोड करतीये. इंदोरमध्ये जर असते ना तर माझ्या हातचा जलेबाच तुला दिला असता. आजीसुद्धा खूप कौतुकाने ईश्वरीचं ते सगळं बोलणं ऐकत असते. ईश्वरी गणूबाप्पाला सांगते की तुझा आशीर्वाद कायम असाच माझ्या पाठीशी राहू दे. ईश्वरीला नोकरी मिळाली हे पाहता आजीसुद्धा खुश होत ईश्वरीला विचारते की नोकरी मिळाली का, म्हणजे सॉरी हा मी तुमच्या दोघांचं बोलणं ऐकलं. तर मग ईश्वरी म्हणते, अहो आजी मी असंच बोलत असते त्याच्याशी आणि त्याला सवय आहे माझी. आजी ईश्वरीचं अभिनंदन करते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच आजीचे आशीर्वाद घेते. मग त्याच्यानंतर आजी आता म्हणते, बरं मला सांग, इतक्यात मुंबईमध्ये आली आणि नोकरीसुद्धा घेतलीस. ईश्वरी म्हणत असते, नोकरी करावीच लागणार आहे, बघा केवढी महागाई आहे तुमच्या मुंबईत. आणि हळू आवाजामध्ये म्हणते की तो भडतूचंद बसलाय ना डोक्यावरती येऊन. आजी लगेच विचारते, कोण बसलाय डोक्यावर येऊन? ईश्वरी म्हणू लागते, अहो आजी काही नाही, नोकरी तर करावीच लागणार, कारण काही लोक फक्त आपल्याकडे किती पैसे आहे ना एवढंच बघतात, बाकी आपण लोकांशी कसं वागतो, नातीगोती जपतो की नाही, आपल्यामध्ये माणुसकी आहेत की नाही, हे सगळे कोणी विचार करतच नाही. आता बघा, मी माझ्या आईबाबांवरती किती प्रेम करते, माझ्या ताईवरती किती करते, आत्यावरती किती करते, मेन म्हणजे गणूबाप्पावरती किती करते, हे पैशामध्ये मोजता येईल का? आजीसुद्धा खूप कौतुकाने ईश्वरीचं बोलणं ऐकते आणि ईश्वरीला म्हणते, अजिबात नाही मोजता येणार. असे असतात ग काही लोक. आणि तुला सांगू का, आमच्या घरामध्ये सुद्धा आहेत असे नमुने. ईश्वरी आता म्हणते, बरं आजी जवळ आलायस तर चला ना माझ्या घरी, इथेच पलीकडल्या चाळीमध्ये जवळकर गॅरेजच्या समोर राहते. आजी सांगत असते, आज नको ग, माझी अजून पूजासुद्धा राहिली आहे, पण मात्र एक दिवस नक्की येईल. त्याच्यानंतर आजी आणि ईश्वरी दोघीही गणूबाप्पाचे आशीर्वाद घेतात. आता ईश्वरी आजीला म्हणते, आजी यातले काही पेढे ना तुम्ही तुमच्या घरच्यांसाठी घेऊन जा आणि त्यांनीच त्यांना सांगा की मला नोकरी मिळून गेली आहे. मग आजी म्हणते, तू एवढ्या प्रेमाने देतीयस ना तर नक्की नेईन. तर मग ईश्वरी आता काही पेढे आजीच्या ताटामध्ये काढते आणि मग त्याच्यानंतर आजींना म्हणते की बरं आजी मी येते आता, काळजी घ्या आणि आठवणीने हे पेढे नक्की खा. ईश्वरीच्या बोलण्यामुळे आजीसुद्धा खूप खुश असते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे नालायक राकेश आता ईश्वरीच्या घराच्या बाहेरच बसलेला असतो आणि तो ईश्वरी येण्याची वाट पाहत असतो. राकेश आता स्वतःशीच विचार करत असतो, असाच डायरेक्ट येऊन ईश्वरीच्या घराच्या बाहेर येऊन बसलायस, हे जरा अति नाही होते का? जाऊ दे, ठीक आहे. तेवढ्यात लगेच राकेशला ईश्वरी येताना दिसते. राकेश लगेच त्याचा प्लॅन सुरू करतो आणि आता लगेच कानाला फोन लावत म्हणू लागतो की अहो जरा ऐकून तरी घ्या माझं, अहो मला फक्त 1 महिना द्या अजून, मी खरंच तुमचं काम करतो. आता राकेशचं बोलणं ईश्वरीच्या कानावरती पडतं आणि ईश्वरी राकेशला पाहते. राकेश आता म्हणत असतो, मला माहिती आहे मला आता नाही जमत आहे, पण मात्र मी करतोय प्रयत्न. ईश्वरी लगेच राकेशकडे येते आणि राकेशला म्हणते, राकेशजी तुम्ही इथे काय करताय? आणि आता राकेश विचारतो, ईश्वरीजी तुम्ही इथे कशा काय? मग ईश्वरी म्हणते, अहो मी इथेच राहते. अहो हे काय, हे समोर माझ्या आत्याचं घर आहे. पण राकेशजी तुम्ही इथे भेटलात ना बरंच झालं, मी तुम्हाला फोन करून कळवणारच होते. राकेशजी माझी नोकरी पक्की झाली आहे आणि खरं तर ना तुम्हाला खूप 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 thanks. आणि ईश्वरी राकेशला पेढा देते. राकेश मात्र शांतपणे ईश्वरीला अभिनंदन म्हणतो आणि ईश्वरीला समजतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. ईश्वरी लगेच विचारते की राकेशजी काय झालं, तुमचा चेहरा असा का आणि ही बॅग वगैरे काय झालंय? तर मग राकेश म्हणतो, बॅग म्हणजे अचानक मला घर सोडावं लागलं. ईश्वरी लगेच आश्चर्याने विचारते की काय झालं? तर मग राकेश सांगतो की 3 महिन्याचं भाडं राहिलं होतं. घरी पोहोचलो तेव्हा घरमालकाने माझं सगळं सामान रस्त्यावरती टाकून दिलं होतं. हे बघून मला सुद्धा धक्काच बसला. तर मग ईश्वरी म्हणते, अरे देवा, इथे इन्सानियत नावाचा काही प्रकारच नाहीये का? इथे सगळे लोक फक्त पैशाच्या मागे लागलेत. तर मग राकेश म्हणतो, तेच ना, मला काहीच सुचत नव्हतं. म्हणजे मी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, आत्तासुद्धा त्यांच्याशीच बोलत होतो, पण मात्र कोणी काही ऐकून घ्यायलाच तयार नाहीये. ईश्वरी राकेशला म्हणते, राकेशजी तुम्हाला एक विचारू का? म्हणजे तुम्ही एक वकील आहात आणि 3 महिन्याचं भाडं कसं काय थकलं? राकेश आता सांगू लागतो, कसं आहे माहिती का, ज्या लोकांना केससाठी वकील परवडत नाही ना त्यांच्या केसेस मी घेतो आणि मग काय, लोक जमेल तितकी फीस देतात, कसं बसं भागतं त्या पैशात. पण फक्त गरिबांना मदत केल्याचं मला तेवढं समाधान मिळतं. पण मग ही अशी वेळ येते ना की रस्त्यावरती यायची. लोकांच्या केसेस लढता लढता आयुष्याच्या केसेस लढायची तयारी नाही उरली आहे माझ्यात. बहुतेक ही मुंबई सोडलेलीच बरी. राकेशच्या बोलण्यामुळे ईश्वरीसुद्धा इमोशनल होते आणि राकेशला म्हणते, अहो राकेशजी काहीही काय बोलताय, प्लीज असं काहीही बोलू नका. जो इंसान इंसानियत की मदत करता है ना उसकी मदत भगवान करता है. आता इकडे राकेश म्हणतो, अहो ईश्वरीजी काहीही काय बोलताय, मला सांगा कोण मदत करणार आहे मला, कोण मला राहायला जागा करणार आहे? याच्यावरती ईश्वरी म्हणते, अहो मी करते तुमचा राहण्याचा बंदोबस्त. राकेश म्हणतो, म्हणजे काय करणार आहात, तुमच्या घरात ठेवून घेणार आहात मला? तर मग ईश्वरी म्हणते, अहो मी तेच तर करणार आहे ना, तुम्ही इथे 2 मिनटं बसा, मी पटकनी जाते आणि तुमच्या राहण्याचा बंदोबस्त करते. राकेश म्हणत असतो, अहो पण नाही मला कळलं नाही, तुम्ही नक्की काय करणार आहे? तर मग ईश्वरी म्हणते, अहो तुम्ही बसा, मी आलेच पटकनी. आणि ईश्वरी लगेच तिकडनं घरात निघून जाते. आता इकडे सगळं काही पूर्ण राकेशच्या प्लॅनप्रमाणे वर्क होत असतं. राकेश आता स्वतःशीच म्हणतो, चला राकेशजी, ईश्वरीच्या घरामध्ये तुमची एंट्री फिक्स. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मामी बाहेर अर्णवची वाट पाहत असते. मग त्याच्यानंतर आता इकडे मामी म्हणत असते, आई देवा, कधीपासनं मी नुसत्या इथे फेऱ्या मारतीये, माझे पाय दुखायला लागले, हा अर्णव घरी कधी येणार? तेवढ्यात लगेच अर्णवची गाडी येते. अर्णव गाडीतनं खाली उतरतो आणि घरात जायला लागतो. तर मग मामी लगेच अर्णवला आवाज देऊन बोलवून घेते. मामी आता म्हणते, काय रे बाळा, किती उशीर केलास, दमला असशील ना, पाणी आणते तुझ्यासाठी. तर मग अर्णव म्हणतो, नाही मामी, it's okay. मामी म्हणत असते, काय रे, किती मोठं हार्डवर्क करतोस, एकट्याने एवढी मोठी कंपनी सांभाळतोस, हे इझी नाही आहे, कारण हे भल्या भल्यांना जमत नाही. अर्णव म्हणत असतो, मामी मी फ्रेश होऊन आलो. याच्यावरती आता मामी म्हणते, अरे अर्णव जरा बाळा तुझ्या मामीशी गप्पा तरी मार ना. अर्णव आता लगेच खाली बसतो. मामी लगेच आता अर्णवचं कौतुक करत म्हणते, बापरे माझा भाचा किती गुणी आहे, लगेच मामीशी गप्पा मारायला बसला. बरं मला एक सांग, तुझा दिवस कसा गेला? तर अर्णव सांगतो, एकदम छान. मामी म्हणत असते, व्हेरी गुड, आता तुझे सगळे दिवस छान आणि असेच तुझ्या मनाप्रमाणे जाऊ दे, कारण कधी कधी आपण मनात विचार करतो एक आणि होतं काहीतरी भलतंच. अर्णव म्हणत असतो, मामी मी असं काहीही नाही होऊ देणार. तर मामी म्हणते, अरे ते तर ठीक आहे रे, पण कसं आहे, तुझ्या आजीला तुझ्या लग्नाची घाई झाली आहे आणि त्यांच्या मनाप्रमाणे एखाद्या मुलीशी लग्न करण्यापेक्षा तुझ्या पसंतीच्या मुलीची लग्न केलं तरच तुझ्या मनासारखं होईल ना. तसंही तू काय किंवा आकाश काय, प्रेमात पडायचं तुमचं वयच आहे ना. मग त्याच्यानंतर अर्णव आता शांतपणे मामीचं बोलणं ऐकत असतो. तर मग आता मामी विचारते, बरं मला एक सांग, तुझ्या आसपासची एखादी मुलगी आवडते का तुला? अर्णव लगेच चिडत म्हणतो की मामी मला कोणतीच मुलगी आवडत नाही आणि कोणी आवडणारही नाही. तर मग मामी म्हणते, मग तर बेस्टच झालं, म्हणजे तुझ्यासाठी जे बेस्ट आहे ना ते व्हायला हवं, कारण आजकालच्या मुलींना नवरा नाही तर ATMचं मशीन लागतं. त्यांच्यासाठी नवरा म्हणजे फक्त पैसे, त्यांना भावना नावाचं काहीही प्रकार नाही. आपल्या शेजारच्या बंगल्यातले आठवले आहेत ना, त्यांची सून माहेरी गेली, एक महिना झाला होता लग्नाला आणि परत आलीच नाही. आता म्हणतीये की सासरच्यांनी माझा छळ केला आणि पोटगी म्हणून मला भरपूर रक्कम हवी आहे. आजकालच्या मुली तर मुलाचं नाव नाही विचारत, बँक बॅलन्स विचारतात. मामीचं हे बोलणं ऐकल्यानंतर अर्णवला लगेच ईश्वरीचं बोलणं आठवतं की आम्ही बँक बॅलन्सवरून नाही तर मनातल्या श्रीमंतीवरनं ठरवतो की कोण किती श्रीमंत आहे आणि त्यामध्ये तुमचा बँक बॅलन्स हा झिरो आहे. त्यानंतर आता इकडे ईश्वरी आणि नम्रता दोघेही खूप खुश असतात. जयूला आता त्या पेढा भरवतात आणि जयूला सांगतात की मला नोकरी मिळाली. हे ऐकल्यानंतर तर तिलासुद्धा खूप आनंद होतो. जयू आता म्हणते, एवढी काय खुश होतेस, माझ्या साड्यांचं काय, साड्या सगळ्या तिथेच नेऊन ठेवल्यास आणि माझं एवढं मोठं नुकसान झालंय ते भरून निघणार आहे का तुझ्या पगारातून? तर मग आता नम्रता लगेच म्हणते, अगं आत्या ते नुकसान तर असं निघून भरेल. आता मी काय म्हणते, आपण इशूच्या खुशीमध्ये खुशी मानूयात का? तर मग जयू लगेच म्हणते, बोलली इशूची वकील बोलली, तुझा या इशूवरती एवढा भरोसा काय ना तेच मला कळत नाही. मग त्याच्यानंतर त्या दोघी एकमेकींकडे पाहत असतात. ते सगळं पाहतच जयू म्हणते, चला फक्त तोंडच बघत बसणार आहात की जेवणाची पण तयारी करणार आहे? तर मग आता नम्रता म्हणते, आत्या मी काहीतरी चमचमीत बनवते. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी शांतपणे जयूला म्हणते, आत्या अजून एक बोलायचं होतं. तर मग जयू म्हणते, आता काय बोलायचं? तर मग ईश्वरी म्हणते, तू चिडणार नाहीस ना? अगं तुला ना कोणाला तरी भेटवायचंय. जयू लगेच आश्चर्याने इकडे ईश्वरीकडे पाहायला लागते. जयूला समजतच नाही आता ईश्वरीने नवीन दुसरं काय कांड केलंय. त्यानंतर आजीने आता मामींचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि आजी लगेच बोलते की काय चाललंय हे सगळं. आजी आता त्यांच्या समोर येते. मागणं अंजलीसुद्धा आलेली असते. आजी आता म्हणते, अरे वा, मामी आणि भाचे छान गप्पा मारत बसलेत. मामी आता म्हणते, त्याचं काय, अर्णवला यायला उशीर झाला ना म्हणून त्याला चहा पाण्याचं विचारत होते, बाकी काही नाही. तर मग आजी म्हणते, नक्की ना? आणि मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे एक नोकर येतो आणि आता आजीला म्हणतो पेढे. त्याच्यावरती आजी म्हणते की सगळ्यांना द्या. अंजली विचारते, कसले पेढे? आजी आता सांगू लागते, अगं ती मुलगी आपल्याकडे साड्या घेऊन आली होती ना, ती मुलगी आज मला मंदिरामध्ये भेटली, त्या मुलीला छान नोकरी लागली आहे, त्याचेच हे पेढे. मामी आता म्हणू लागते, मुलीने किती जरी कमवलं ना तरीसुद्धा ते दुसऱ्यांच्याच पैशावरती डोळा असतो. आजी आता म्हणू लागते, अगं वल्लरी, सगळ्या मुली अशा नसतात आणि एखाद्याने आपल्याला त्याच्या आनंदामध्ये सामील करून घेतलं तर आपण व्हायचं नाही का? द्या ना अर्णवला पेढे द्या. मग त्याच्यावरती आता इकडे अर्णव लगेच म्हणतो की आजी तुला माहिती आहे ना की मी गोड खात नाही, आणि रागातच लगेच तिकडनं निघून जातो. आजी आता म्हणते, त्याच्या या तापट स्वभावाचा ना त्यालाच त्रास होतो, याला एकदा सांग. अंजली इकडे त्या वेटर काकांना सांगते की ठेवा तुम्ही आतमध्ये. मग त्याच्यानंतर आता इकडे अंजली मामीला म्हणते, काय ग मामी, अशा मुली पैशांसाठी वगैरे लग्न करतात असं अर्णव समोर का बोललीस? मामी आता लगेच म्हणते, अगं माझ्या डोक्यामध्ये काहीच नव्हतं, सहज बोलून गेले मी. मामी आता अंजलीला म्हणते, अंजली मला खूप भूक लागली, बोलत काय उभे होत आपण, जेवणाचं बघ ना चल. मामी आणि अंजली दोघीही लगेच तिकडनं निघून जातात. आजी आता लगेच विचार करू लागते की आम्ही साड्या बघत होतो तेव्हा सगळ्याच साड्या चांगल्या होत्या, नेमकी वल्लरीने हातात साडी घेतली आणि तीच कशी काय फाटकी निघाली? याच्यामध्ये वल्लरीचंच काहीतरी काम नसणार आहे. त्याच्यानंतर आजी रूममध्ये येते आणि एक एक करत सगळ्या साड्या चेक करत असते. तेवढ्यात तिथे अंजली येते आणि आजीला विचारते, काय गं आजी, एवढ्या साड्यांचा पसारा काय काढून बसली आहेस? आजी आता सांगू लागते, अगं आपल्याकडे साड्या घेऊन आली होती ती मुलगी आठवती ना? ती मुलगी आज मला मंदिरामध्ये भेटली आणि मला म्हणाली की आजी तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, माझ्या एकाही साडीमध्ये डिफेक्ट नाहीये आणि म्हणून मी म्हटलं की जरा परत चेक करून बघावं. अंजली आता म्हणते, हो गं, आपण या साड्या ठेवून घेतल्या आणि विसरूनच गेलो. आजी आता म्हणते, अगं अंजली मी सगळं नीट बघितलंय, फक्त एक साडी फाटलेली आहे, बाकी सगळ्या चांगल्या आहेत. साडीसुद्धा कोणीतरी मुद्दाम ब्लेड किंवा कात्री मारल्यासारखी फाटली आहे. अंजलीसुद्धा ती साडी पाहते आणि तिलासुद्धा ते कळतं. त्यानंतर आता इकडे ईश्वरीने राकेशला घरामध्ये आणलेलं असतं. आता जयू विचारते की कोण आहे ते, तर मग आता इकडे ईश्वरी सांगते, अगं आत्या हे राकेशजी आहेत, त्यांना राहायला घर नाहीये. जयू आता म्हणते, मग त्याला मी काय करू? ईश्वरी म्हणत असते, अगं आपण त्यांना इथे राहायला देऊयात ना. जयू लगेच रागामध्ये ईश्वरीकडे पाहायला लागते. ईश्वरी आता म्हणू लागते की म्हणून मी त्यांना इथे घेऊन आली आहे. जयू ओरडत म्हणते, ईशू तू पागल झाली आहेस का? मुंबईमध्ये कितीतरी लोक बेघर आहेत, त्यांना तू असं माझ्या घरी घेऊन येणार आहेस का? आता इकडे ईश्वरी म्हणू लागते, अगं आत्या असं काय करतेस, तसंही बाहेरचा कमरा रिकामाच आहे, तिथे तू पेन गेस्ट ठेवतेसच, आपण यांना पेन गेस्ट म्हणून तिथे राहायला देऊयात ना. जयूला आता ते पटतं. जयू लगेच राकेशला विचारते, आधी कुठे राहत होतात? राकेश सांगतो, पेन गेस्ट म्हणून दादरला राहायचो. जयू विचारते, मग ते घर का सोडलं? राकेश म्हणतो, पैसे नव्हते, 3 महिन्याचं भाडं थकलं होतं म्हणून मालकाने घराबाहेर काढलं. जयू म्हणत असते, अरे वा, म्हणजे जिथे पेन गेस्ट म्हणून राहायचे त्यांनाच सांगताय पैसा नाहीये म्हणून. अगं इशू, मी किरायदार म्हणून अशा माणसाला ठेवणार आहे का? मी काय धर्मशाळा नाही ठेवलेली इथे त्यांना फुकटात ठेवून घ्यायला. ईश्वरी म्हणत असते, अगं आत्या ऐक ना माझं. जयू आता म्हणू लागते, तू सुद्धा बेघरच आहेस आणि यांचं काय, हे कसे काय आले तुझ्या मागे मागे? तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे आता ईश्वरी चाललेली असते, तेवढ्यात अर्णवची गाडी येते आणि ईश्वरीच्या अंगावरती सगळा चिखल पडतो. अर्णवला ईश्वरी पाहते आणि लगेच त्याच्यावरती ओरडत म्हणते, ही असली कामं तुम्हालाच जमतात, लोकांचा दिवस खराब करण्याची. अर्णव म्हणतो, स्वतः नीट रस्त्यावरती नीट चालत नाहीयेस आणि स्वतः दुसऱ्याला ब्लेम करतेयस, ह्याशिवाय दुसरी तू कोण असणार आहेस? ईश्वरीचं म्हणणं असतं, माझी जर काही चुकी असेल तर ती मी मोठ्या मनाने कबूल करते. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी तिच्या केबिनमध्ये असते, पाणी पित असते. तेवढ्यात ईश्वरीला ऑर्डर येते की लावण्याचा ब्लॅक कॉफीचा टाईम झालाय, लवकर तिला कॉफी देऊन ये. ईश्वरी तिथे घाईघाईने जाते, तेवढ्यात तिथे पाणी सांडतं. ईश्वरी निघून जाते, पण मात्र अर्णव त्या पाण्यावरनं डेंजर सटकतो. अर्णव भयंकर चिडतो आणि रागात विचारतो, पाणी कसं काय सांडलं? आणि ते पाणी ईश्वरीकडनं सांडलेलं असतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.